सर्वप्रथम नमस्कार. माझं नाव कीर्ती पंकज पाटील, राहणार आसनगाव, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. अं, सर्वप्रथम मी अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे मी अ, आभार मानते, कारण की त्यांनी सर्व महाराष्ट्रामध्ये जी अ, माझी बहीण लाडकी ही जी योजना सुरू केलेली आहे ती अतिशय सुंदर आणि चांगल्या प्रकारे योजना आहे की गरिबातली गरीब महिला या पंधराशे रुपयाचा लाभ घेणार आहे. आणि मला मी तर माझ्या मद मदतीने सांगेल की एखादी महिला जर म्हणजे असेल, ती जर जॉबला नसेल तर तिला नक्कीच या पंधराशे रुपये, शिकलेली असेल तर तिला या पंधराशे रुपयाचा खूप फायदा होणार आहे. आणि तिला असं वाटेल की मला नोकरी नाही पण निदान घरी राहून तरी मी माझ्या शिक्षणाचा नाही पण माझ्या मुलाबाळांसाठी तरी माझ्या जी गरीब परिस्थिती असेल तर त्या महिलेला या पंधराशे रुपयाचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. आणि खरोखर खूप आभार मानणार आहे की र- या रक्षाबंधनच्या पहिल्या दोन दिवस अगोदर पंधराशे रुपये म्हणजे अ, जून आणि जुलै जून जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे पैसे तीन हजार रुपये आमच्या खात्यामध्ये टाकलेले आहेत. खूप अतिशय आनंद झाला. आणि अ, असेच जी गरिबातली गरीब महिला असेल तिच्या चेहऱ्यावर तर खूपच चांगल्या प्रकारे आनंद दिस दिसून येतोय आणि मलाही खूप आनंद झालेला आहे की आणि मुख्यमंत्री साहेबांचे पुन्हा एकदा अ, धन्यवाद की त्यांनी या लाखो महिलांचे आनंद आणि त्यांचा जो दिलेला त्यांनी दिलेला जो त्यांना चांगल्या प्रकारे आशीर्वाद हा त्यांच्यासाठी खूप मोलाचा ठरेल. धन्यवाद.